जर स्वार्थी असतो मला फुकट उभा होते आणि लाट आहे का नाही मराठी सध्या त्या पंतप्रधान साहेबात लाट होत तशी मराठी खरं आहे का नाही? मराठ्याचे लाट आहे. मी त्या एका झपक्यात निवडून आलो असतो. फुकट दिल्लीला जाय माघारी आपली बायको मी दोघं कुशाल रेल्वेत बस, तिकडं खायला कचून हे समुद्र बी हे म्हणते, तिकडं लाल महाल बघ, किल्ला बघ, कुंकड हिंड, नाही गोधडवर झोपाले तर पोतड टाकून झोप. काही ताण होतं का? इमान फुकाट, खायला फुकाट, काही खाय, बेसन खात असलं तर रोज गुलाबजामुन खाय, काही ताण होता का? शपथ सांगतो, पगार बी फुकट आहे म्हणते, पाच कोटी का काय आहे का नाही? अगं बाय बाय, मग तर मग मजा झाली असते ना. हे चुकीचं आहे का? आणि सगळ्या जाती धर्माने मला पाठिंबा दिला होता की उमेदवारच देणार नाही म्हणजे जरांगे पाटील असले. स्वार्थी नाही जमलं बोललो बापा हो. या माझ्या करोडो लेकरा मराठ्यांचे उपाशी राहू नये म्हणून नाही स्वार्थी बनलो. कोणच अशी संधी नाही सोडू शकत. म्हणून राजकारण एकदा आरक्षण मिळून द्या लेकरायला, मग करा तुम्हाला काय करायचं. अशी जात सुद्धा आपली असं टेन्शन आलंय त्यांना, त्यांना असं वाटतंय ज्यांचे प्रमाणपत्र निघाले नाही ते सगळं वर वाढायला लागले. हो ना, मला एका जागेवर म्हणले उद्घाटनाला, म्हणलं कशाचे? ते म्हणलं अमकं अमकं आहे. म्हणलं तुला कसं काय मिळालं ते? आणि म्हणलं तुला प्रमाणपत्र? ते म्हणलं प्रमाणपत्र मला माहित होतं मिळणार आहे, मी आधीच झपका मारून ठेवता म्हणे. अरे बापरे, डोकं लावायला एवढे डेंजर आहे, त्याच्यामुळे ते एवढे येडपट म्हणता यांना आरक्षण मिळून देऊ ना.
कारण आपण बी लय तरसालेलो आहे. आपली ती वाशिमचं एक लेकरू आहे, त्या मुलीला एकवीसशे रँक आली तिची. बघा किती अमृत आहे आरक्षण म्हणजे. ज्यांना कळालं ना त्यांनाच कळालं, ज्यांना नाही कळालं ना खूप रिवर्स आले. ऊस तोडायची वेळ आली आपल्या पोरावर, हमाली करायची वेळ आली, बाहेर राज्यात जाऊन काम करायची वेळ आली. वाईट नका वाटून देऊ माझं, या राज्यात नाही करायचं तर बाहेर राज्यात जाऊन करू, पण कामं करू. इतकी भयान वेळ आली, इतकी ताकद आहे आरक्षणात. त्या मुलीची एकवीसवी रँक आली होती, तिचं दोन दिवसांना देशावर I S दर्जाचे अधिकारी बनलं ते लेकरू. इतकी ताकद आहे आरक्षण, म्हणून तुटून पडा. नसता आता येड लाविते ना आपल्याला दोन महिने यांचा पोळा आहे आता. ही बैल त्याच्या पुढं, तो बैल त्याच्या पुढं, हे त्याला काही बैल ते त्यांना मोळलेले होंडे, हे नुसते पुतळे हाणणार आहेत एकामेकाला आता असले ते.